Gavakadchyavata या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये आज आपण श्री अनिल थत्ते यांना भेटायला आलेलो आहोत. तर त्यांच्या मनातली शाळा आज आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
बऱ्याचशा प्रेक्षकांना तुमचं सुंदर हस्ताक्षराच्या बद्दल माहिती नाही म्हणून सांगा.
अच्छा, तुम्ही माझ्या हस्ताक्षराकडे वळला. पूर्वीच्या काळी ना खोदपाटी नावाची एक गोष्ट मिळायची प्लॅस्टिकची.
ओके,
त्याच्यामध्ये तुम्ही अक्षरं खोदलेलं असायचं, त्यात गिरवायची असायची.
बरोबर.
तर ती गिरवायची गिरवायची गिरवायची, तर मी 1000 वेळा वगैरे ती अक्षरं गिरवली असतील तर एक चौथी पाचवीत असताना. तर त्यामुळे माझं अक्षर त्या वळणाने जायला लागल्यामुळे ते अतिशय सुंदर झालं आणि त्यामुळे पुढे फायदा झाला चांगला त्याचा.
पण हे गुपित आहे सर, हे पण तुम्ही अजून पण तुमचं असं खूप बरं नाही, हे माझ्या मनातली शंका नाही म्हणत आहे मी, कारण की याच्याबद्दल तुमचं <laughs>
नाही, गुपित म्हणजे काय कुणी विचारलंच नाही मला. हां, नाही, अनेकांची खोदपाटी न वापरता अक्षरं चांगली असतात, पण माझं खोदपाटीमुळे झालं हे खरं आहे.
बरं, मी डायरेक्ट तुमच्या हस्ताक्षराकडे गेलो, म्हणजे अक्षराकडे गेलो, याचा मागचा उद्देश की शाळेतून तुमचं अक्षराला वळण लागलं की तुमच्या आवडीने तुम्ही वळण सुधारवलं अक्षरातलं?
नाही, शाळेचा काय संबंध नाही. शाळेमध्ये माझं मिनिमम जेवढं कुठल्याही मुलाचं अक्षर असायला हवं तेवढं होतं. पण मला स्वतःला नेहमी असं वाटायचं की माझे वडील नेहमी म्हणायचं की अक्षर कसं मोत्यासारखं असलं पाहिजे. तर ते मोत्यासारखं म्हणजे मोत्या कुत्र्यासारखं नाही, असं मोत्यासारखं असलं पाहिजे.
बरोबर,
म्हणून मग मी ते खोदपाटीचं मला वडिलांनी आणून दिली. ते म्हणाले याच्यात गिरव, तुझं अक्षर चांगलं होईल, आणि झालं. त्याचा शाळेशी काही संबंध नाही. आणि अक्षर सुधारलं म्हणून काही टापटिपीचे मार्क मिळाले नाही का नव्हतं वाईट म्हणून कमी पण झाले नाही.
ओके, बरोबर बरोबर.
<laughs>
तुमच्या बाकी शाळेच्या आठवणी तुम्ही मुलांना काय शेअर कराल?
शाळेची आठवण म्हणजे माझ्या वडिलांच्या बदल्या बऱ्याच व्हायच्या.
बरोबर
त्यामुळे कधी 6 महिन्यांनी पण शाळा बदलायची, कधी वर्षांनी बदलायची, कधी 2 वर्षांनी बदलायची.
बरोबर,
पण असं माझं मन कधी कुठल्या शाळेमध्ये लागलं नाही.
ओके.
कारण मला असं झालं की मी साधारण चौथी पाचवीमध्ये असताना माझे वडील मला त्यांच्या लायब्ररीतून तिथे जी लायब्ररी असेल त्याच्यातून पुस्तक आणून द्यायचे आणि मी रोज एक पुस्तक 200 पानाचं किमान वाचायचो त्या काळामध्ये, म्हणजे पाचवी सहावीत असताना.
पाचवी सहावी,
आणि पाचवी सहावीत असताना मी सगळ्या प्रकारची पुस्तकं वाचत होतो आणि ती पुस्तकं मी वाचत असल्यामुळे आणि मला ती कळत असल्यामुळे मला असं शिक्षक वगैरे फार लल्लू वाटायचे की ते ह्या पिग्मी आहेत, मी काय वाचतो, मला काय माहिती आहे, त्या तुलनेत त्यांना काहीच माहिती नाही आहे, त्यांना नुसतं 2 + 2 बरोबर 4 येतं. पण मला जीवनाचा जो आकलन होतो पाचवी म्हणजे मी 10 वर्षापासून, आणि दुसरी गोष्ट अशी की मी एकपाठी होतो, म्हणजे मी कॉलेजमध्ये सुद्धा जानेवारीपर्यंत कॉलेजमध्ये जायचो नाही.
इयत्ता पाचवीमध्ये 10 वर्ष.
जानेवारीला जाऊन एकदा काय पुस्तक आहे असं विचारायचो, काय पुस्तक आहे यंदा, कारण कॉलेजमध्ये नाही गेलं तर चालतं, शाळेत जावं लागतं.
शाळेत जावं लागतं.
तर ती विचारायचो आणि ती पाठ करून टाकायचो सगळी, आणि पेपर लिहायचो आणि चांगले फर्स्ट क्लास मार्क मिळायचे. वर्षभर शाळेत जाऊन वर्षभर मी लोकांबरोबरच फिरायचो, मोठ्या नेत्यांबरोबर. एक महिनाभर वाचायचं आणि हे करायचं. एक पाठीपणा मला लहानपणापासून होता, म्हणजे त्यामुळे मला शिक्षकांना पण मी एक्सपोज करायचो की हे तुम्ही इथून घेतलं, हे तुम्ही इथून घेतलं, कारण मला माहिती असायचं कुठून घेतलं आहे.
ओके. माहिती असायचं. वाचनामुळे तुम्हाला ते
वाचनामुळे हे होतं. वाचन प्रचंड, म्हणजे आत्तापर्यंत मला वाटतं लाखभर पुस्तकं वाचली असतील, 25,000 तर माझ्या घरात आहेत, लायब्ररी आहे माझी.
तर तुमच्या शिक्षकांच्याबद्दल काय तुम्ही आठवण सांगू शकाल की एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षकांनी ओरडा केला किंवा तुम्हाला ओरडलेला, अशा काही छान आठवणी आहेत का?
नाही, ओरडण्याच्या आठवणी छान नसतात, परंतु गंमत अशी की नाही, गमतीच्या नाहीच आहेत त्या.
गमतीच्या आठवणी म्हणा, <laughs> त्याच्यातून काय बोध मिळाला असेल?
कसं आहे की मी अत्यंत खोडकर, व्रात्य, उडाणटप्पू असा मुलगा होतो आणि शाळेत माझं मन नव्हतं. त्यामुळे शिक्षकांना मार खाणं शिक्षकांचा हे माझं कॉमन हे होतं, वाकून उभं राहा, हे करून उभं राहा. पण मी त्याला असं मानायचो की याच्यामुळे आपलं शरीर अधिक बळकट होतं, त्यामुळे मारल्याचं मला काही कधी दुःख व्हायचं नाही.
दुःख नाही
दुसरी गोष्ट अशी होती की माझ्यावर माझे शिक्षक जळायचे. याचं कारण मी सातवीत असल्यापासून माझे महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांची जेवढी मासिक होती त्या काळामध्ये, फुलबाग मुलांचे मासिक, शालापत्रक, त्यानंतर साधना बाल, त्यानंतर किशोर, त्या सगळ्यामध्ये माझे दर महिन्याला लेख यायचे 5-5 6-6.
लेख असायचे,
आणि त्या शिक्षकांचं गावातल्या वर्तमानपत्रात सुद्धा 2 ओळी छापून यायच्या नाही, आणि मी ते कौतुकाने त्यांना दाखवायला जायचो वेड्यासारखा. ते दाखवलं की त्यांची जळायची. मग त्यामुळे ते दुसरीकडे मला घालून पाडून बोलून माहिती आहे मोठा लेखक आहे हे ते. पण माझ्या घराण्यामध्ये असं माझे वडील लेखक, माझे काका लेखक, माझे आजोबा लेखक, माझे पणजोबा लेखक, माझ्या खापर पणजोबांचं नाव लोकमान्य टिळकांनी घेतलेलं आहे. आर्टिक होम इन the वेदाजमध्ये त्यांनी लिहिलं आहे की दत्तात्रय परशुराम थत्ते यांनी मला या पुस्तकात मदत केली.
मदत केली.
त्यामुळे एवढे वर्ष, म्हणजे एवढ्या पिढ्या आम्ही लेखक आहोत, वडीलही लेखक होते, त्यामुळे लेखन हा आमचा गुण होता, पण तो यांना जळायचा.
पिढ्या लेखक आहोत,
दुसरी गोष्ट अशी व्हायची की त्या काळामध्ये शिकवणी नावाचा एक प्रकारचा असायचा की शिक्षकाच्या घरी जाऊन तुम्ही शिकवणी घ्यायची.
शिकवणी घ्यायची
तर त्यामुळे असं व्हायचं की मी हुशार होतो, मला काय शिकवणीची गरज नव्हती, पण मी शिकवणी घेत नाही, बाकीची मुलं कुठल्या ना कुठल्या शिक्षकाची घेतात. तर मग ते काय करायचे, आमचे एक सर होते, ते माझ्या वडिलांना बोलून घ्यायचे आणि त्यांना सांगायचे की हा अभ्यास करत नाही, याला काही येत नाही, अमुक नाही तमुक नाही वगैरे. तर मी बिंदास होतो. मी त्यांना म्हटलं की अहो हे मला तुम्ही नसताना असं म्हणतात की तू शिकवण्याला का नाही येत माझ्याकडे, आणि तुम्हाला बोलवलं की हे बोलतात, याचा अर्थ मी त्यांच्या शिकवणीला जावं म्हणून ते हे सगळं करतायत.
ते म्हणून सगळं करतायत.
तर मी म्हटलं यांचे काय पैसे असतील ते देऊन टाका, मला शिकवणीला जायची गरज नाही आहे ना. मग ते लादले.
ते म्हणे नाही नाही शिकवणीचा काय संबंध आहे. म्हटलं मग तुम्ही तर बोलता मला दरवेळेला शिकवणीला ये शिकवणीला ये.
म्हणजे बाबांना तुम्ही सांगितलं की त्यांचे पैसे द्या, मी काही शिकवण्याला जाणार नाही.
हां नाही, मी असं अनेकांचं करतो, मी पैसे भरतो, व्यायामशाळेमध्ये पैसे भरतो म्हणून व्यायामाला जात नाही. म्हणजे एक आपलं स्टाईल आहे बा, तळवलकरला पैसे भरले आपण, ते ॲन्युअल फी भरली बस, कोणी विचारलं तर सांगता येतं तळवलकरला फी भरली.
म्हणजे 2 दिवस व्यायाम करून तिसऱ्या दिवशी बोलणं ही आपण
नाही पहिल्या दिवशी पण एकदा तर तळवलकरची फी भरली आणि पुढल्या वर्षी रिमाइंडर आलं की भरा, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपण फी भरली होती.
ही भरली होती.
असं काही नाही.
पण येणाऱ्या नवीन पिढीला म्हणजे शाळाच्या शिक्षणाबद्दल महत्त्वाचं तुम्ही काय सांगू शकाल?
शाळेमध्ये काही शिक्षण मिळत नाही, जे काही शिक्षण मिळतं ते जगात मिळतं, बाहेर मिळतं.
बर,
तेव्हा बाहेर तुम्ही ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी वगैरे किती कोणी टीका केली तरी व्हॉट्सअपवरून तुम्हाला जे ज्ञान मिळतं ते तुमचे शिक्षक देऊ शकत नाही.
एकदम.
तेव्हा व्हॉट्सअपवर तुटून पडा, सगळ्या चॅनल्स बघा, सगळे वेबसाईट्स बघा, त्याच्यामधून मिळणारं ज्ञान जे आहे ते शिक्षकांकडे 1% पण नसतं, कारण ते पढीत पंडित असतात सगळे, पुस्तकाच्या बाहेर जात नाही त्यांची दुनिया. आणि जगामध्ये काय चाललं आहे कुठे चाललं आहे ते शिका,
म्हणजे हे व्हॉट्सअप माध्यम, मीडिया माध्यम हे तुम्हाला प्रॅक्टिकली यूज, प्रॅक्टिकल आणि थिअरी शिक्षकांचं म्हणजे तुमचं म्हणणं शिक्षक हे थिअरी वाचूनच फक्त शिकवणार असं.
तेच प्रॅक्टिकल आहे. शिक्षक हे पोपट आहे.
अच्छा,
गेल्या वर्षीचं पुस्तक पान क्रमांक 11 काढा, वाचायला सुरुवात.
बरोबर.
कारण त्यांना दरवर्षी तेच शिकवायचं ना, त्यांना कंटाळा आलेला असतो त्याचा, त्यांचं मन नसतं. आणि मुलांमध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही त्यांची, त्यांच्या डोक्यात प्रश्न आहे. म्हणजे आमच्या एक बाई होत्या, एकदम मारायला लागल्या, म्हणलं तुमचं काय नवऱ्याशी भांडण, मी भयानक बोलायचो, तर तुमचं काय नवऱ्याशी भांडण झालं का? ते एकदम चपापल्या, का का का? मी म्हटलं तुम्ही माझं काय कारण नाही देणं घेणं, मला मारू सुटलाय तुम्ही. तर म्हटलं साधारण बायको नवऱ्याचं भांडण झालं की पोरांवर निघतं, तुमच्या घरात पोरं नसतील म्हणून माझ्यावर काढताय. त्याच्या गप्प झाल्या परत.
एवढं स्पष्टपणे बोललात तुम्ही.
आणि मी लहानपणी शिक्षकांचं काही वाट लावायचो, मी सगळ्यांचीच वाट लावतच आलो. त्यामुळे असं बोलतोय मी, शिक्षक घाबरायचे पुढे पुढे तर मला, कारण मी बाहेर जाऊन सांगायचो लोकांना की असं असं आहे म्हणून.
असं असं आहे.
हां, त्यामुळे मी अत्यंत आदर्श नसलेला विद्यार्थी होतो. माझ्यासारखा विद्यार्थी नको कुठल्याही शिक्षकाला. जिथे आदर्श समजायचं तिथे समजतो. लेखक म्हणून मी आदर्श आहे, संपादक म्हणून आदर्श आहे, यूट्यूबर म्हणून आदर्श आहे, अभिनेता म्हणून पण आदर्श आहे.
हेच मला हवं होतं, मला हेच हवं होतं.
हां, पण मी त्याचा शाळेशी काही संबंध नाही. तुम्ही माझी शाळाशी गुंतवताय ना, शाळेचा काही संबंध नाही. मला कुठल्याही शिक्षकाने कधी संधी दिली नाही, कधी कुठलं नाटक मी तिथे शिकलो नाही. मी बाहेर जे काय करायचं केलं ते माझ्या बळावर केलं. मला बॅकग्राऊंड चांगली होती, पण त्याचा शाळेशी कुठलाही संबंध नाही. खूप शाळा झाल्या, पण मीच त्यांची शाळा घेतली, त्यांनी नाही माझी शाळा घेतली.
बरं, thank you. तर आपण सरांशी बोलता बोलता त्यांच्या मनातले काही प्रश्न आपण काढण्याचा प्रयत्न केला.
खरं सांगू का तुम्हाला, तुम्ही अनिल थत्तेचा आदर्श ठेवू नका. हे जे इतर लोकांच्या मुलाखती घेतात ना त्यांचाच आदर्श ठेवा. अनिल थत्ते होणं अनिल थत्तेलाच झेपू शकतं, दुसऱ्या कोणाला जमणार नाही. आणि मी जन्मापासून असा आहे. लहानपणी माझी आई सांगते की तुला सांगितलं की हा खड्डा याच्यात उडी टाकली तर लागेल, की मी पाठवाळ्याच्यात उडी टाकलेली असायची की बघू तरी काय होतं.
टाकायचे बघू ते काय होतं
असा मुलगा आहे मी. कधी कसं आहे ना, रावणामुळे
युट्यूबला.
कळतं आपल्याला की व्हिलन कसं असू नये. म्हणजे जीवनामध्ये राम होण्याकरता रावण माहिती पाहिजे ना, नाही तर सगळेच राम झाले असते.
विलन कसा असू नये. बरोबर.
रावण माहिती पाहिजे, व्हिलन माहिती पाहिजे. तर मी व्हिलन होतो शाळेमध्ये. म्हणजे एक शिक्षक होते ना आमचे, ते शिक्षक काय करायचे, गरीब पोरगा बघायचे आणि त्याला मारायचे.
नाही मग त्या
तर मी 8वी 9वीत होतो. तर मी बघितलं की हे माझ्यासारख्या धटिंगण म्हणून त्यावेळेला जाडजूड होतो, धटिंगण पोराच्या वाट्याला जात नाही, पण ते गरीब पोराला मारतात. ते एकदा गरीब पोराला ते त्यांनी मारलं, काही काही कारण नाही, क्षुद्र काहीतरी.
काही कारण नाही.
ते आधी खडू फेकून मारायचे, मग रोल काहीतरी असायचे हातामध्ये, छडी मारायचे, ते मारले. मग नंतर परत त्याला मारायला गेले, तर मी गेलो आणि त्यांचा हात धरला, म्हटलं थोतरीत मारले ना तुझ्या, 3 मधले खाली फेकला जाशील, लहान पोरं पाहून मारू नकोस तू, माझ्या वाट्याला ये ना, असं शिक्षकाला सांगणारा मुलगा आहे मी. मुळामध्ये त्यांची शोषण केवढं होतं, 15,000 पगार त्यांना दाखवतात आणि 10,000 हातात देतात, ती गांधलेले असतात.
बरोबर.
शिक्षकांनी तरी का आदर्श व्हावं? संस्थाचालक आदर्श आहे का? डोनेशन किती घेतात?
बरोबर.
10-10 लाख, 5-5 लाख, 2-2 लाख, 1-1 लाख डोनेशन तुम्ही घेणार, ते मालक बळकावणार आणि तुम्हाला 15, 20, 25 हजार पगार देऊन परत सह्या घेणार.
बरोबर.
हां, आणि काल्पनिक ते आता ते ह्याचं येतं आहे ना की गरिबांसाठी केलेल्या योजनेमध्ये हजारो विद्यार्थी काल्पनिक आहेत, नाहीच ती मुलं अस्तित्वात. हे तर शाळा शिकेल, संस्थाचालक ज्याचा असा त्याची शाळा तशी, त्याचं विद्यार्थी तसे असणार. तुम्हाला प्रश्न विचारतो की तुम्ही आदर्श विद्यार्थी होता का, तुमचे शिक्षक आदर्श होते का, तुमची शाळा आदर्श होती का, त्याच्यामध्ये गुणदोष होते?
नाही, शाळेत गुणदोष नव्हते, गुणदोष आमच्यात होते.
हा तुमचा विनय आहे की उद्धटपणा आहे?
नाही, मी नाही आहे. कारण शिक्षणाचं महत्त्व जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा शिकले नाही आम्ही.
अच्छा,
शिक्षणाला किती महत्त्व आहे.
पण मी MA pass आहे, पण माझ्या जीवनामध्ये MA पासचा काहीच संबंध नाही आला,
नाही, असं नाही सर.
नाही आला, खरंच नाही आला. मला तर आश्चर्य वाटतं, मला तो इतिहास का शिकवला शाळेमध्ये, ते बीजगणित का शिकवलं, ती भूमिती का शिकवली, माझी वर्ष उगाच वाया घालवले. त्यापेक्षा प्रॅक्टिकली मला आयुष्यात जे करायचं आहे ते जर शिकवलं असतं तर मी अधिक त्याच्यामध्ये हे काही काही विषय काढूनच टाकले पाहिजेत.
अधिक बळकट झालं. नाही, खरं आहे.
भूमिती, इतिहास काय करायचा इतिहास तुम्हाला वाचा ना, पुस्तकात वाचा इतिहास. आणि जो इतिहास आहे तो मोगलांचा इतिहास वाचतो, हिंदूंचा आणि मराठ्यांचा इतिहास कुठे दाखवतात? औरंगजेबवर 3 पानं, शिवाजीवर एकच पान. तुम्हाला मी सांगतो, ज्या दिवशी जसं आता बहिशाल कॉलेजचं यशवंतराव चव्हाण झालं आहे ना की ऑनलाईन शिका किंवा बाहेर ज्या दिवशी शाळा होतील ना अशा की तुम्ही घरी बसा, तुमच्या पद्धतीने ऑनलाईन शिका, नाही तर शिकू नका.
वायबीच्या
तुम्हाला 7वीची परीक्षा द्या, 10वीची द्या, 12वीची द्या आणि कॉलेजला जा. सर, शाळांमध्ये 10 पोरं पण जाणार नाहीत. आईबापांना कंटाळा येतो घरात पोरांचं सांभाळायला म्हणून फक्त पाठवतील. बरेचसे आईबाप जे शाळेत पाठवतात ना ते घरात उपद्रव नको एवढा वेळ म्हणून पाठवतात, पण त्यांना जर संधी मिळाली ना तर पोरांना घरी पाठवून चांगली मुलं उलट तयार होतात.
पाठवतात. बरोबर.
परदेशामध्ये माझे सगळे जे आहेत ना ते शाळा ऑनलाईन आहेत त्यांच्या, आणि तरी चांगली आहेत पोरं.
ऑनलाईन ऑनलाईन.
शाळेमध्ये कधी शिकवत नसतात, शाळेमध्ये फक्त पदवी देत असतात. शाळेचा उपयोग काहीही नसतो. तुम्ही जगात काय जे शिकाल तेच महत्त्वाचं असतं. ट्युशनला जाता त्यामुळे खरं म्हणजे शाळेत तुम्हाला हजेरी जर बंद केली की हजेरीची सक्ती काढली ना ते सगळे ट्युशन क्लासमध्ये शिकतील. अरे तेच शिक्षक ट्युशन क्लासमध्ये चांगलं शिकवतात आणि शाळेत वाईट शिकवतात.
बरोबर.
तेव्हा काय पर्वा करू नका. आणि तुम्ही 10वी पास असलात तरी खूप मोठे होऊ शकतात. आपले मोदी बिदी आदर्श आहेत की नाही तुमच्याकडे, ते किती पास झालेत, त्यांनी तर नंतर अशा पदव्या घेतल्यात. आपले सगळे मोठे नेते आहेत, त्यांच्या पदव्या या कागदी पदव्या आहेत, ते काय कॉलेजमध्ये न जाताच घेतलेल्या पदव्या आहेत.
बरोबर.
जो मोदी पंतप्रधान होऊ शकतात शाळेत न जाता किंवा कॉलेजमध्ये न जाता, तर तो आदर्श ठेवा मोदींचा. काय शाळा कॉलेजला महत्त्व देऊ नका, जीवनाला महत्त्व द्या, जीवनातून शिका. आणि आईबापांकडून शिकण्यासारखं असलं तर शिका, नाही तर त्यांनाही शिका, त्यांनाही ते काही शाळा बेळा मानू नका. अनिल थत्ते बोलले ते सगळंच मान्य होईल असं नाही, पण तुम्ही तुमच्या परीने विचार करा.
नाही, नाही. तर आज आपण अनिल थत्ते साहेबांना भेटलेलो आहोत.
चला.
तर त्यांचे जे विचार होते ते आपण ऐकलेले आहेत. पहा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.